नमस्कार, आवाज मराठीच्या या विशेष मुलाखतीत आपल्या सर्वांचं स्वागत. रमजानचा पवित्र महिना सुरू आहे. मुस्लिम धर्मियांसाठी हा महिना विशेष महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा यासाठी की रोजच्या पाच नमाजींसोबतच या महिन्यात काही विशेष उपासना केल्या जातात. त्यातली सर्वात महत्त्वाची उपासना म्हणजे रोजे. मुस्लिम समुदाय सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत निर्जळी उपवास करतो, त्याला रोजा असं म्हटलं जातं. या रोजांसोबतच एक अतिशय महत्त्वाची संकल्पना या महिन्यात राबवली जाते, जिला जकात असं म्हणतात. जकात म्हणजे दानधर्म करणं. जकात या संकल्पनेमागचा हेतू काय, तर मुस्लिम समाजातील जे सुखवस्तू आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न लोक आहेत त्यांनी समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांना आर्थिक मदत करणं. हीच इस्लाममधली आर्थिक समानतेची संकल्पना घेऊन पुण्यातला एक तरुण पुढे आलाय आणि त्याने या धार्मिक संकल्पनेला अधिक समाजाभिमुख करण्याचा प्रयत्न केलाय. हा तरुण म्हणजे पुण्यातला पैगंबर शेख. त्याच्या या संकल्पनेविषयी आपण जाणून घेणार आहोत या विशेष मुलाखतीत. तर स्वागत करूयात पैगंबर शेख यांचं. पैगंबर भाई, मी आपलं सगळं स्वागत करतो आवाज द व्हॉइसच्या टीमकडून.
धन्यवाद.
ramzanचा महिना सुरू झालाय, सगळीकडे आनंदाचं उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. तुम्ही पुण्यात राहिलाय, पुण्यातही अशा अनेक लोकप्रिय ठिकाणं आहेत, तिथे खाद्यप्रेमींची, मशिदींमध्ये मुस्लिम धर्मियांची गर्दी पाहायला मिळते.
हं, हं.
तर या रमजानचं विशेष महत्त्व काय वाटतं तुम्हाला?
ramzan ॲक्च्युली कसा आहे की हा इबादतचा महिना मानला जातो, प्रार्थनेचा महिना. म्हणजे मुस्लिम फिलॉसॉफीनुसार, इस्लामिक फिलॉसॉफीनुसार जे आहे, या काळामध्ये जे शैतान आहे त्या शैतानांना कैद केलेलं असतं आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त दुवा करा, चांगल्या गोष्टी करा आणि सत्कर्म जास्तीत जास्त करा, असा एक संदेश जो आहे तो दिला जातो. खरे पाहायला गेलं तर बहुतांश मुस्लिम समाज जो आहे तो थ्री सिक्स्टी फाय डेज सत्कर्मामध्येच घालवत असतो जनरली. दानधर्म करा, इतर सगळ्या गोष्टी करा. मात्र ह्या महिन्याला एक विशेष महत्त्व आहे की या महिन्यामध्ये त्या गोष्टी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होतात. जसे की जकात वगैरे देणं म्हणा आणि त्याच्या माध्यमातून जो समाजामध्ये सर्वात खालचा तबका आहे म्हणा, म्हणजे आर्थिकदृष्ट्या, तर त्या तबक्याची जास्तीत जास्त मदत करणे, हा सगळा हेतू जो आहे तो साध्य करण्यासाठी या महिन्याला देखील विशेष महत्त्व आहे.
विशेष महत्त्व आहे म्हणजे या महिन्यात असं जाणवतं आपल्याला की भक्ताने आपल्या ईश्वराशी समोर, परमेश्वरासमोर, अल्लासमोर त्याची इबादत करावी, त्याची उपासना करावी. त्याच वेळी त्याने आपल्या समाजात जे आपल्या आजूबाजू लोक लोक आहेत, जे कमी प्रिव्हिलेज्ड आहेत, जे वंचित आहेत, शोषित आहेत, त्यांचा पण तुम विचार करावा. अशा दोन्ही ड्युटीज त्याने पार पाडाव्यात असं या महिन्यात विशेष सांगितलं जातं. तर तुम्ही आता बोलताना एक उल्लेख केला एका इस्लाममधल्या एका महत्त्वाच्या संकल्पनेकडे, ज्याला जकात असं म्हणतो. ते जकात म्हणजे काय, त्याच्याविषयी थोडं, त्याचा अर्थ काय, धर्माला काय अपेक्षित आहे जकात म्हणून, त्याच्याविषयी थोडंसं सांगा तुम्ही.
ॲक्च्युली कसं आहे की इस्लामची पाच मूलतत्व जी आहेत त्याच्यापैकी zakat five pillars of of Islam, त्याचं जे सर्वात म्हणजे एक महत्त्वाचं एक पिलर आहे की जो रमजानमध्ये फॉलो होतो, नमाज वगैरे तर होतेच, रोजा एक आहे आणि जकात एक आहे.
Five pillars of Islam. अच्छा.
तर नमाज तर अदा करतातच मुस्लिम लोक, आणि त्याच्यासोबत जो आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, म्हणजे काय की ज्याच्याकडं बावन्न पॉईंट पाच तोळ्यापेक्षा जास्त चांदी आहे, हां, तर त्याचं एक त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे.
अच्छा, ठीक आहे.
तर तेवढं तेवढी चांदी किंवा तेवढी रक्कम जर त्याच्याकडे आहे तर त्या रकमेच्या अडीच टक्के जो भाग आहे तो भाग जकात म्हणून जो आहे तो त्यांना देण्यासाठी अनिवार्य केला गेलेला आहे.
हम्म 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 अनिवार्य, कंपल्सरी. हां.
मग हां, मग त्याच्याकडे ramzan महिन्यामध्ये त्या काळामध्ये जो आहे हा वर्षभराचा काळ आहे ॲक्च्युली. जकात तुम्ही फक्त ramzan महिन्यातच देता अशातला काही भाग नाही आहे.
अच्छा,
जकात तुम्ही वर्षभरामध्ये कधीही देऊ शकता. मात्र मुस्लिमांमध्ये जनरली बहुतांश मुस्लिम, बहुसंख्य मुस्लिम जे आहे ते रमजानमध्येच जकातची रक्कम काढतात, कारण र ramzan जो आहे तो वर्षभरामध्येच एकदा येतो, त्यामुळे ते रम जकातची रक्कम जी आहे ती वर्षभरामध्ये एकदा काढतात. आणि रमजानमध्ये जी आहे ती चांगल्या ह्याच्यासाठी जनरली मुस्लिमांमध्ये हा ट्रेंड आहे की ती जी रक्कम आहे ती जनरली मदरशामध्येच ते डोनेट करतात.
ओके.
हां, आणि ती जी रक्कम आहे ती रक्कम तुमच्याकडे असलेल्या रकमेच्या त्याच्या दोन पॉईंट पाच टक्के, अडीच टक्के. आता चांदीची जर रक्कम तुम्ही आता काढली तर ती साधारण बावन्न पॉईंट पाच तोळ्याची जरी चांदी काढली तर ती साधारण ऐंशी हजार ते एक लाख रुपये एवढी रक्कम निघते.
हम्म हम्म हम्म.
आता त्याची अडीच टक्के म्हणलं तर तुम्ही अडीच हजार रुपये धरू शकता की तेवढी रक्कम जो आहे तो आता याच्यापेक्षा जास्त ही रक्कम काही जणांकडे असू शकते.
अच्छा, तर
मग काही जणांकडं सोनं असतं, काही जणांकडं जी आहे ती मालमत्ता, स्थावर मालमत्ता असते, त्या स्थावर मालमत्तेवर देखील जकात जो आहे तो निघतो. आणि हा सगळा जो पैसा आहे तो पैसा योग्य मार्गामध्ये विनियोग व्हावा अशी एक अपेक्षा असते.
धर्माचं जकात या गोष्टीकडे बघण्याचं त्याच्या मागे एक आर्थिक संकल्पना आहे, आर्थिक क्रांती म्हणूयात, की जे श्रीमंत आहेत त्यांनी आपला एक वाटा, आपल्या आर्थिक हिस्सा अशा लोकांकडे द्यावा जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, आर्थिकदृष्ट्या कमजोर आहेत. म्हणजे एक व वरच्या वर्गाचं खालच्या वर्गाकडे असलेलं दायित्व हे त्याच्यातून दिसतं. तुमचा विशेष असा आहे आणि महाराष्ट्रभर तुम्हाला एका विशिष्ट गोष्टीसाठी ओळखलं जातं, तो म्हणजे तुमचं जकात शिक्षणासाठी हा उपक्रम. आता या उपक्रमाविषयी थोडं सांगा आम्हाला की नक्की हा उपक्रम आहे काय?
ॲक्च्युली तुमचा मुद्दा अगोदर घेतो की जे आर्थिकदृष्ट्या सबल आहेत त्यांच्याकडून आर्थिक दृष्ट्या जे दुर्बल आहेत त्यांच्याकडे ही पैसा पोहोचावा किंवा त्यांच्याकडेही त्या गोष्टी पोहोचाव्या ज्या यांच्याकडे आहेत.
दुर्बल आहेत.
हाच इस्लामचा ॲक्च्युली मूळ उद्देश आहे की आर्थिकदृष्ट्या लोकांमध्ये समानता या यावी.
मूळ
जी आपण जगभरामध्ये जी भांडवलशाहीमधून आपण पाहतोय की आर्थिकदृष्ट्या एक मोठी दरी निर्माण झालेली आहे, आर्थिक विषमता निर्माण झालेली आहे, श्रीमंत आणि गरीब ही मोठी दरी निर्माण झालेली, ती दरी मिटवण्यासाठी साठीचे हे उपक्रम आहेत.
आर्थिक विषमता, डिस्पॅरिटी. हो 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 मोठी दरी निर्माण झाली. बरोबर.
हा बरं बरं फक्त म्हणजे ही कन्सेप्ट आहे जकातची, फक्त हीच कन्सेप्ट आहे अशातला भाग नाही आहे.
हम्म हम्म
याच्या व्यतिरिक्तही जाऊन कुठल्याही मुस्लिमाला जर आर्थिकदृष्ट्या आणखीन याच्याहीपेक्षा काही दान धर्म करायचा असेल तर ते करू शकतात आणि तेही करतात, सदक्याच्या माध्यमातून करतात आणि या जकातच्या माध्यमातून तर चालूच असतात.
तो जरूर करू शकतो. हम्म हम्म
याच्याही पलीकडे जाऊन जकातच्या बाबतीमध्ये समाजामध्ये एक भ्रम आहे. भ्रम हा आहे की जकातचे जे पैसे आहेत ते पैसे आपण फक्त मदरशांनाच द्यावे, ते फक्त आपण मशिदींनाच द्यावे आणि मग जकातचे जे पैसे आहेत ते त्याच्यामध्ये दिल्यानंतर आपण काहीतरी धर्मकार्य करतो असं लोकांना वाटतं. तर ती जी एक पारंपरिक मानसिकता आहे ही इस्लामिक मानसिकता नाही आहे, ही मुस्लिमांची मानसिकता आहे. पण मग ती आपली मुस्लिमांची पारंपरिक मानसिकता जी आहे त्या पारंपरिक मानसिकतेला थोडंसं वेगळं वळण देऊन जे आहे ते आपण एक संकल्पना मांडली जकात शिक्षणासाठी, की जकात शिक्षणासाठी याच्यामधून आपण करतो काय की आपण लोकांकडून जकातचे पैसे घेतो सगळे जे काही आहेत आणि त्या पैशातून आपण जे आहे ते शैक्षणिक मदत विद्यार्थ्यांना करतो.
अच्छा.
आज असे बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांना शाळेची बॅग घेणं देखील परवडत नाही आणि हे वास्तव आहे, शाळेचे शूज देखील घेऊ शकत नाही.
हम्म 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 हम्म
अशी परिस्थिती मुस्लिम समाजामध्ये खूप जास्त आहे. ॲक्च्युली नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आपला समाज बिलो पॉवर्टी लेवल हे आपण उघडपणे सांगतच आहोत.
अगदी अगदी बरोबर, डेटा आहे.
आणि त्याच्यामुळे मुस्लिम समाजाची प्राथमिक पहिली गरज जर काय असेल तर ती शिक्षण आहे. बरं, त्या शिक्षण घेण्यासाठी लागणार काय आहे तर तो पैसा लागणारच आहे. तर त्या माध्यमातून आपण मुलांना शैक्षणिक वस्तू तर दिल्याच, त्याच्याही पलीकडे जाऊन कित्येक विद्यार्थ्यांना आपण शिष्यवृत्ती देखील दिली, जेणेकरून त्यांच्या शाळेच्या फीज म्हणा, कॉलेजच्या फीज म्हणा, लिटरली डिग्रीचे जे काही अभ्यास करतात मुलं, काही वकिलीचा अभ्यास करतात मुलं, त्यांच्या देखील फी आपण भरलेल्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या सुरू आहेत.
या उपक्रमाची सुरुवात असा कुठलाही विधायक उपक्रम सुरू करताना अशी एक काहीतरी स्पार्क, एक असं काहीतरी ट्रिगर पॉइंट असतो की जेव्हा तुम्हाला असं वाटतं नाही आता मला हा उपक्रम अशा पद्धतीने राबवायचा आहे. तर असा कुठला इन्सिडेन्स होता का की तुम्हा तुम्हाला असं वाटलं की ओके मला माझ्या ज्या कल्पना आहेत त्या मला आता कृती त्याच्यावर करणं गरजेचं आहे, तर ते कधी झाले, ही सुरुवात कधी झाली आणि कशी झाली?
ॲक्च्युली काय आहे माहिती आहे का की आपला एक उपक्रम जो आहे तो आधीपासूनच सुरू होता, तो आहे आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी, जो आपण बकरी ईदमध्ये राबवतो.
अच्छा. अच्छा.
तो खूप कॉन्ट्रोवर्शियल होतो.
अच्छा.
तर त्या तो उपक्रम आपण साधारण दहा वर्ष झालं तो उपक्रम राबवतो.
अच्छा.
तर तो उपक्रम राबवत असताना बऱ्याच जणांच्या सूचना आल्या अशा की किंवा काही जणांनी टीकाही केल्या की तुम्ही जकातच्या वेळी का काही करत नाही.
अच्छा.
मुस्लिम मुस्लिम समाजाकडूनच आलं.
मुस्लिम समाजामधूनच आलं की जकातच्या वेळी तुम्ही का करता, जकातचे जे आहे ते तुम्ही त्या गोष्टीचं देखील केलं पाहिजे.
अच्छा.
मग सवय आहे आपली की आपल्याला एखादा फीडबॅक आला किंवा एखादी टीका जरी आली तर ती आपण आधी पॉझिटिव्हलीच घेतो, कारण की त्याच्या मागे खरंच काही निघतंय का बुवा, त्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. आणि त्या गोष्टी पाहिल्यानं आपण म्हणलं जकात शिक्षणासाठी हा पण उपक्रम आपण सहज राबवू शकतो. आपण आर्थिक कुर्बानी राबवतोय तर हा राबवायला आपल्याला काय प्रॉब्लेम. आणि गेले तीन वर्ष झाली आपण हा उपक्रम जकात शिक्षणासाठी देखील राबवला आणि जसा आर्थिक कुर्बानीला रिस्पॉन्स आहे तसा याला देखील रिस्पॉन्स आहे, कारण आपण काम खूप पारदर्शक ठेवतो. या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आपल्या कामाच्या आहेत.
पैगंबर भाई, जकात शिक्षणासाठी हा ज्या उपक्रमाविषयी तुम्ही माहिती दिलीत त्याची व्याप्ती थोडीशी आम्हाला समजून सांगा की त्याची व्याप्ती किती आहे.
आता हा जो जकात शिक्षणासाठी उपक्रम आहे हा उपक्रम आत्ताच्या घडीला महाराष्ट्रापुरताच मर्यादित आहे. महाराष्ट्रामध्येच याचं काम होतं. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये आपण ॲक्च्युली रिमोट एरियामध्ये खूप जास्त काम करण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा.
लिटरली ज्या ठिकाणी बसही गेलेली जात नाही, एस टी देखील जात नाही.
अशा कुठल्या कुठल्या दुर्गम भागात?
<laughs> कोल्हा कोल्हा कोल्हापूरमध्ये आहे, त्या तालुक्याचं नाव माझ्या आत्ता एक्झॅक्ट लक्षात येत नाही आहे. अतिशय दुर्गम भाग आहे, म्हणजे त्या ठिकाणी घरं पण खूप कमी आहेत, शिक्षक स्वतः सात किलोमीटरवरून चालत येतात <laughs> अशी परिस्थिती आहे त्या तालुक्यामध्ये.
हम्म. हो हो. हम्म.
आणि त्या ठिकाणी देखील आपण मदत केली आणि चांगल्या प्रमाणामध्ये मदत करतो आपण. म्हणजे शाश्वत मदत जे काही म्हणतो आपण, शाळेमध्ये बेंच देण्यापासून म्हणा, बीडमध्ये आपण बेंच दिले शा शाळेमध्ये एका, आणि जे कोल्हापूरमध्ये आहे त्या कोल्हापूरमध्ये आपण डबे म्हणा किंवा मुलांना घालायला चपल्या.
हम्म. हम्म.
बरं त्या तालुक्यामध्ये पाऊस एवढा असतो मोठ्या प्रमाणामध्ये त्या कोल्हापूरमध्ये की एका ऋतूमध्ये तीन तीन छत्र्या लागतात लोकांना, अशी परिस्थिती. मग विद्यार्थ्यांना रेनकोटपासून चपलांपासून या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करण्याचं काम आपण केलं. साधारण आत्तापर्यंत महाराष्ट्रभरामध्ये आपण तीन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आपण मदत केलेली आहे याच्यामधून, या माध्यमातून. आणि अजूनही त्या विद्यार्थ्यांचा आकडा जो आहे तो वाढतच चाललेला आहे.
वाढतच चालली.
शहरी भागात तर आपण मदत करतोच नाही अशातला भाग नाही, मात्र ग्रामीण भागामध्ये ॲक्च्युली काय आहे, शहरी भागामध्ये मदत मागणाऱ्यांची जेवढी संख्या आहे तशी तेवढी मदत करणाऱ्यांची पण संख्या आहे.
ची पण संख्या आहे. अगदी अगदी.
ग्रामीण भागामध्ये रिमोट एरियामध्ये ज्या ठिकाणी वाहनं देखील पोहोचत नाही त्या ठिकाणी खरंच अशी काहीतरी लोकवस्ती अस्तित्वात आहे का याचा गंधसुद्धा लोकांना, बहुतांश लोकांना नसतो. तर अशा ठिकाणी आपण पोहोचण्याचा आपण प्रयत्न करतो. पण ह्या सगळ्यांचं श्रेय माझ्या एकट्याचं अजिबात नाही आहे, कारण की ह्या सगळ्यांचं श्रेय मी स्वतःला एक टक्काच घेतो आणि नव्याण्णव टक्के श्रेय या उपक्रमामध्ये जे सामील होतात, जे धावपळ करतात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि ती मदत पोहोचवतात, त्या सगळ्या लोकांना ह्याचं श्रेय खरं तर दिलं पाहिजे. त्याच्याही पलीकडे जाऊन आपण उपक्रमाच्या शेवटी या गोष्टी प्रकर्षाने सांगतो की आम्ही हा जो काही उपक्रम आम्ही हा जो काही उपक्रम आहे जेव्हा गरजू लोकांसाठी राबवतो तर आम्ही काही खूप मोठा काही उपकार करत नाही आहे कोणावर. हे आमचं एक कर्तव्य आहे म्हणून आम्ही या गोष्टी करतोय. आणि याच गोष्टी ज जो भाव आहे, मला असं वाटतं की जकातच्या माध्यमातून किंवा ज- जकात शिक्षणासाठी किंवा आपल्या उपक्रमामध्ये सामील होणारेही काही लोक असतील किंवा सामील न होणारेही लोक असतील, त्यांच्या मनामध्ये देखील हाच भाव असावा ही अपेक्षा आहे. आणखीन एक छोटासा फक्त मुद्दा जो आहे ते एक मिनिटामध्ये सांगतो की आपण हा उपक्रम सुरू करताना देखील ही गोष्ट देखील प्रकर्षाने सांगतो की तुम्ही या उपक्रमामध्ये सामील व्हावंच असं काही गरजेचं नाही आहे. तुम्ही तुमच्या गावामध्ये, तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या परिसरामध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम तुम्ही राबवू शकता आणि तो उपक्रम जकात शिक्षणासाठी जो आहे तो त्या ठिकाणी तुम्ही पोहोचवू शकता. या उपक्रमामध्ये इथेच पैसे टाकावे अशी देखील काही गरज नाही आहे. आपला अंतिम उद्देश हा आहे की हा उपक्रम लोकांपर्यंत घराघरामध्ये पोहोचावा आणि त्याच्यातून लोकांना फायदा व्हावा, हा अंतिम उद्देश आहे आपला. आपला उपक्रम मोठा व्हावा हा आपला अंतिम उद्देश अजिबात नाही आहे.
धर्माच्या संकल्पनेंना अधिक मानवाभिमुख करण्याचा तुमचा हा प्रयत्न आहे. तर या प्रयत्नात तुम्ही जेव्हा उतरलात तर तेव्हाची परिस्थिती कशी होती? तुम्हाला मिळणारा फीडबॅक कसा होता? प्रतिक्रिया कशा होत्या, सकारात्मक सकारात्मक नकारात्मक? आणि तुम्ही जेव्हा लोकांशी लोकांना आवाहन करता तर ते कोणत्या कोणत्या माध्यमातून आणि काय तुमच्या आवाहनाचं स्वरूप असतं?
ॲक्च्युली आपण हा उपक्रम ज्यावेळी सुरू केला त्यावेळी बऱ्याच जणांचं असं म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणा किंवा काही जणांचं असं मत होतं की जकातचा जो पैसा आहे तो मदरशामध्ये आणि मशिदीमध्येच जाऊ द्या म्हणून, आणि तो पैसा त्या पवित्र कामासाठीच वापरला गेला पाहिजे, असे एक मत असणारे लोक होते. विरोध होतो, पण तो विरोध खूप असा तीव्रपणे होत नाही आपल्या कुठल्याही उपक्रमांना, कारण आपण उपक्रम करणार आहोत हे सर्वांना माहितीच असतं. त्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये कोणी असं खूप टोकाचे विरोध वगैरे करण्याच्या भानगडीत पडतही नाही.
हम्म, हम्म, हम्म. आणि त्याच्यातून अंतिमतः मुस्लिम समाजाचाच फायदा होणार.
तेच मला सांगायचं होतं की धर्माचा जो उद्देश आहे तो धर्माचा उद्देश कम्युनिटीला डेव्हलपमेंट करणे हाच आहे धर्माचा उद्देश, आणि धर्माने कायम तोच उद्देश ठेवलेला आहे.
हा, अगदी
कोणीही त्या उद्देशापासून कितीही पळवाटा काढण्याचा जरी प्रयत्न केला तरी धर्माचा उद्देश हाच आहे की तुम्ही कम्युनिटीची डेव्हलपमेंट करा. आता त्या डेव्हलपमेंटचे जे प्रकार आहेत ते काळानुरूप बदलू शकतात.
अगदी अगदी महत्वाचं आहे. हा,
आता काळानुरूप जे आहे कम्युनिटीची डेव्हलपमेंट ही शिक्षणामध्ये आहे. आत्ताच्या घडीला देखील कम्युनिटीची डेव्हलपमेंट ही रोजगारांमध्ये आहे, व्यवसायामध्ये आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये असल्यामुळे आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागणार आहे. आपण किती दिवस समाजाला जकातच्या पैशावर देखील उभं करणार आहोत हा पण प्रश्न आहे. त्यामुळे त्यांना कायमस्वरूपी सोर्सेस या माध्यमातून आपण निर्माण करू शकतो का, त्याचा देखील विचार केला गेला पाहिजे. हा पुण्य आपण करतोय, आपण लोकांना पैसे देतोय, पैसा भरपूर आहे समाजामध्ये, नाही अशातला भाग नाही, मात्र एक वेळ अशी यायला पाहिजे की समाजामध्ये जकात देण्याची गरजच नाही पडली पाहिजे लोकांना, अशी आपण करू शकतो का? आणि हा आपला जो आहे तो अंतिम उद्देश आहे याच्यातून, आणि त्याच उद्देशाने आपण या सगळ्या गोष्टी सुरू केल्या. याला विरोध होणार, विरोध झाला, मात्र ज्यावेळी ज्या लोकांच्या हातामध्ये शैक्षणिक वस्तू मिळाल्या, ज्यावेळी काही लोकांच्या काही विद्यार्थ्यांच्या शालेय फी, कॉलेजच्या फी भरल्या गेल्या, त्यावेळी लोकांना कळालं की अरे ह्या गोष्टी किती गरजेच्या आहेत. आणि ते जे सुख असतं ना, ते सुख तुम्हाला मदरशांमध्ये आणि मशिदीमध्ये पैसे देऊन मिळत नाही. बरं, त्याचा हिशोब पण मिळत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, आपण तर हिशोब देतो, छाती ठोकून आपण सांगतो की हिशोब द्या बाबा तुम्ही. मदरशात किती कित्येक मदरशांमध्ये आज वादविवाद आहेत या विषयांवरून, हिशोब देत नाही. आपण हिशोब बिलासह जी एस टीचा सगळा हिशोब देतो आणि काम कुठे केलं ते आपलं ओपन असतं सगळ्या गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून. तुम्ही आत्ताच विचारलं की ह्याचं तुम्ही प्लॅटफॉर्म काय आहे तुमचा.
तुम्ही हां, कशा पद्धतीने तुम्ही अप्रोच होता?
आम्ही या सगळ्या गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून करतो. आपल्याला ह्याचं सगळ्यात मोठं जे आहे फेसबुक आहे, व्हॉट्सॲप आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, या सगळ्या गोष्टींवरूनच हा उपक्रम पूर्णपणे चालतो. सगळ्यात चांगली म्हणजे ईश्वराची, अल्लाहाची म्हणा कृपादृष्टी आहे आपल्यावर. हा उपक्रम चालू करताना आपण एकाही व्यक्तीला फोन करत नाही की तुम्ही पैसे टाका बाबा, किंवा कुठे जाऊन काहीतरी उभं राहिलो आपण, असंही काही भाग नाही आहे. फक्त सोशल मीडियाच्या आव्हानाला लोकांचा प्रतिसाद येतो आणि प्रतिसाद यायचा विषय सोडूनच द्या. आता रमजानचा महिना सुरू झाला आहे, मला कित्येकांचे मेसेज आले तुमचा उपक्रम कधीपासून सुरू करताय. बरं, ह्याच्यामध्ये दोन पद्धतीचे लोक आहेत तेही लक्षात घ्या. एक तर जे उपक्रमामध्ये सामील होणार आहेत, जे जकात देणार आहेत, आणि दुसरे असे ज्यांना त्या जकातचा लाभ घ्यायचा आहे, असे पण लोक आहेत.
अगदी.
तर आपला हा उपक्रम किती फर्मली बसलाय की लोकांना माहिती आहे हे हा उपक्रम चालूच होणार आहे. आणि विद्यार्थी आहेत असे, पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी फोन करतात की सर तुमचा उपक्रम कधी सुरू होणार आहे, मला त्याच्यातून माझ्यासाठी काहीतरी मदत हवी आहे म्हणून. तर एवढं सिंक झाल्यात ह्या सगळ्या गोष्टी, कुठलीही गोष्टी शोधावी पडत नाही.
हो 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 म्हणजे ते स्पर्धा परीक्षेवरून मला आठवलं की दिल्लीतलं जे जकात फाउंडेशन आहे ते जकात फाउंडेशन पण अशाच पद्धतीने काम करतं.
हां हां
U P S C M P U P S सीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आर्थिक मदत देण्याचं. आता तुम्ही जे म्हणालात की या उपक्रमाला तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून हे करतात, मला एक जाणवलेली अजून एक विशेष बाब <clears throat> ती म्हणजे की याच्यात जे डोनर्स आहेत तर ते फक्त मुस्लिम धर्मीयच आहेत की इतरही स्वेच्छेने मुस्लिम समाजाच्या उन्नतीसाठी आमचं काहीतरी योगदान असावं म्हणून डोनेशन देतात का? काय कसं आहे?
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये डोनेशन देणाऱ्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत.
हां.
एकतर आहेत जे मुस्लिम, की मुस्लिमांमध्ये पण प्रकार आहेत. एकतर आपला हा उपक्रम हा फक्त मुस्लिम समाजासाठी असतो अशातला काहीच भाग नाही.
हां,
आयडिओलॉजी ही शंभर टक्के इस्लामिक आहे, त्याच्यात काहीच वाद नाही.
संकल्पना इस्लामिक आहे.
संकल्पना इस्लामिक आहे, त्याच्यात काहीच वाद नाही. मात्र याच्यातून जे काही निष्कर्ष निघतो, ज्या काही गोष्टी बाहेर पडतात त्या फक्त मुस्लिमांसाठी अजिबात नसतात. या उपक्रमामध्ये सामील होणारे मुस्लिमेतर बांधवही मोठ्या प्रमाणामध्ये असतात.
वा,
आणि जसं तुम्ही म्हणता की त्यांची भावना असते की मुस्लिम समाजाची डेव्हलपमेंट व्हावी, शंभर टक्के असते.
शंभर
फोन करून सांगतात ते की माझी हे हे जे पैसे आहेत हे फक्त तुम्ही उर्दू शाळांना म्हणा किंवा जे मुस्लिम शाळा आहेत, मुस्लिमांमध्ये पण इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत त्या ठिकाणी करा. काही जण म्हणतात की मुस्लिमांमधील मुस्लिम विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी स्पेशली तुम्ही मदत करा, असेही म्हणणारे मुस्लिमेतर बांधव आहेत.
विद्यार्थी, वा, हां.
आणि असेही काही लोक आहेत मुस्लिम, जे मुस्लिम लोक मदत करतात आणि ते याच्यासाठी मदत करतात कारण तुम्ही फक्त हा उपक्रम मुस्लिमांसाठी राबवत नाहीत म्हणून, की तुम्ही हा उपक्रम मुस्लिमेतरांसाठी देखील राबवता म्हणून आम्ही तुमच्या या उपक्रमामध्ये सामील होतोय. असेही लोक आहेत जे फोन करून म्हणतात की आम्हाला तुमचा हा उपक्रम आवडतोय त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे हा उपक्रम हा पूर्णपणे आपण सरळ सरळ म्हणू शकतो की धर्मनिरपेक्ष आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आपण कोणाचाही धर्म पाहत नाही, पैसे घेतानाही पाहत नाही आणि त्याच्यातून ज्यांना लाभ होतो त्या लाभ ज्यांना होणार त्यांचाही धर्म आपण पाहत नाही. आपल्याला ज्या पद्धतीने कॉल येतात त्या पद्धतीने आपण काम करतो. आर्थिक चणचण कोणालाही भासू शकते, अगदी जैन लोकांना देखील मदत केलेली आहे आपण ह्याच्यातून, कोणालाही भासू शकते. तर त्या गोष्टी देखील घडलेल्या आहेत आणि हे पुढेही घडणार आहेत.
अ, या उपक्रमाचं एक वैशिष्ट्य जसं लोकांच्या मदतीला धावून जाणं, धर्माच्या पलीकडे जाणं एक आहे. मला एक महत्त्वाचं अजून एक वाटतं या उपक्रमाचं की मुस्लिम समाजाविषयीचं जे काही एक चित्रण आहे, अ, थोडंसं निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला जातो, राक्षसीकरण ज्याला म्हणूयात. पैगंबर शेख यांच्या अशा पद्धतीच्या विधायक उपक्रमामुळे समाजातल्या अ, गरजूंना मदत होतेच, पण दुसऱ्या बाजूला त्या समाजाचं एक अ, सकारात्मक चित्रण करण्यासही हा उपक्रम खूप कारणी अ, म्हणजे मला असं वाटतं फायद्याचा ठरतो किंवा महत्त्वाचा ठरतो असं मला वाटतं. अ, एक शेवटचा प्रश्न, अ, शेवटचा म्हणजे आता आपण थोडंसं अ, शेवटाकडे येऊयात. अ, पैगंबर भाई, या सगळ्या उपक्रमात करत असताना तुम्ही जसं सुरुवातीपासून म्हणालात की समाजाकडून आणि इतरांकडून अनेक पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अशा फीडबॅक्स येत असतात, तर अशी कुठली गोष्ट आहे जी तुम्हाला तरीही पुढे चालत राहण्यास आणि तुम्ही करताय ते बरोबरच आहे या गोष्टीला पुश करते किंवा या गोष्टीची तुम्हाला अ, खात्री देते किंवा तुम्हाला मोटिवेट करते, अशी कुठली गोष्ट आहे तुम्हाला असं वाटतं?
एकतर पहिलं तुम्ही जो मुद्दा मांडलात ना तो की त्या मुद्द्यावर थोडंसं एक बोलतो, माझे विचार मांडतो की ज्या काही गोष्टी आपण करतोय आत्ताच्या घडीला आणि मुस्लिम समाजाचं एक राक्षसीकरण केलं जातं आणि त्याच्यामुळं हा बद दृष्टिकोन बदलतो लोकांचा, निश्चितच बदलतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ॲक्च्युली मुस्लिम समाजाविषयी मुस्लिमेतर बांधवांमध्ये जाणीवपूर्वक जे आहे ते एक द्वेष निर्माण केला जातो आणि त्या द्वेषाचा परिपाक काय होतो माहिती आहे का? एकतर मुस्लिमेतर समाज जो आहे, बहुसंख्य समाज जो इथला हिंदू आहे, त्यांच्यामध्ये द्वेषभाव तर वाढीला लाग लागतच आहे. आणि दुसरी गोष्ट ही की आपण देखील, माझ्यासारखी व्यक्ती देखील मुस्लिमांमध्ये सुधारणावादी विचार मांडताना आमच्यासारख्यांना त्रास होतो. कारण की जो समाज मूळ मूलतः कट्टर नाही आहे, कट्टरवाद्यांची संख्या किती आहे समाजामध्ये आणि ते प्रत्येकच समाजामध्ये आहे, त्यामुळं आपण सरसकटीकरण कधीच करू शकत नाही.
प्रत्येक समाजात. अगदी अगदी.
तर होतं असं की जो समाज कमी प्रमाणामध्ये कट्टर आहे तोही समाज जास्त मोठ्या प्रमाणामध्ये कट्टर व्हायला ह्याच्यातून सुरुवात होते. दुसरी गोष्ट ही की जे लोक मुस्लिमांचं राक्षसीकरण करून दाखवण्याचा प्रयत्न करतात त्या लोकांना माझ्यासारख्या लोकांमुळे खूप त्रास होतो. कारण की ते लोक जेवढे कट्टरवाद्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतात, आपण समाज म्हणून एक संसार म्हणून एकत्र राहतोय तर भांड्याला भांडं हे लागत असतं. भांड्याला भांडं लागणं म्हणजे काय हेच मुळात लोकांना समजलेलं नाही की भांड्याला भांडं लागणं म्हणजे एका ठिकाणी समजा आता गणेशोत्सव आणि eid मिलाद जर एकत्र असेल तर त्या ठिकाणी मुस्लिम समाजाने माघार घेऊन आम्ही eid मिलादची मिरवणूक दुसऱ्या दिवशी काढतो. हे भांड्याला भांडं न लावू देता त्याच्यातनं काढलेलं सोल्युशन आहे. एखाद्या ठिकाणी जर नमाज सुरू असेल, आजान सुरू असेल आणि एखादी सभा सुरू असेल समजा, तर त्या ठिकाणी भांड्याला भांडं लागू न देता त्या ठिकाणी आपलं भाषण निदान तीन मिनिटासाठी थांबवणं, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आपण ज्यावेळेस संसार करतो त्यावेळी या गोष्टी येतातच आणि त्याच्यातनं त्याच्यातनं आपण मार्ग काढत जातो.
हम्म, हम्म, हम्म. आपल्या हजार हां हां हां
ॲक्च्युली
ॲक्च्युली आपल्या हजार वर्षांच्या परंपरांच्या सहजीवनाच्या त्याच्या त्याचा हा त्याचाच हा एक भाग आहे.
परंपरा आहे, आपण त्याला गंगा गंगा जमुनी संस्कृती म्हणतो किंवा सहजीवन म्हणून म्हणतो आपण.
हम्म.
त्याला काहीही तुम्ही द्या, भारताची एकता एकात्मता, पण त्या गोष्टी आपण काढल्या, मार्ग काढले त्यातनं.
अगदी
कॅम्पमध्ये तुम्ही जावा, कॅम्पसारख्या भागामध्ये जैन मंदिर आहे सगळं. मला म्हणजे तो पुण्यातला सर्वात जास्त आवडणारा एरिया म्हणजे कॅम्प एरिया आहे, की तुम्हाला सगळ्या धर्माचे लोक, सगळ्या धर्माचे प्रतिनिधी, सगळे धार्मिक स्थळं तिथं मिळतील तुम्हाला आणि कोणाचा कोणाला प्रॉब्लेम नाही आहे.
अगदी अगदी मा माझ्यासाठी पण. अगदी प्रॉब्लेम नाही.
सगळ्या गोष्टी सुरू होतात. महात्मा गांधी रोड, तर त्या रोडचं महानत्व एवढं आहे की त्या रोडवरनं असं कुठलाही धर्म नाही ज्या धर्माची मिरवणूक जात, एम जी रोड ज्याला आपण म्हणतो, आणि ती मिरवणूक संपते बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी.
अगदी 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 अगदी
सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हा ही आपल्या तिथली योगायोगाने म्हणा किंवा घडणाऱ्या गोष्टी आहेत, पण त्या ब्रेक करण्यासाठी काही जण प्रयत्न करतात आणि त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे की मुस्लिमांचं राक्षसीकरण.
हां अगदी अगदी
मग हे लोक माझ्यासारख्या लोकांना फुटेज देत नाहीत कधी.
मी बऱ्याच जणांना सांगतो की तुम्ही म्हणता ना की मुस्लिम समाज असा आहे, मग तुम्ही पैगंबर शेखला का दाखवत नाही? तुम्ही शाहीर अमर शेख पण सांगत नाही, तुम्ही कुर्बान हुसेन पण सांगत नाही. तुम्हाला ही लोकं सांगायचीच नाही आहेत ॲक्च्युली, कारण तुम्हाला एका विशिष्ट एका समाजाला जाणीवपूर्वक धार्मिक आहे किंवा धर्मांध आहे असं दाखवून इतर समाजाला धर्मांध बनवायचे. आणि ह्याच्यामुळं होतं काय, याच्यामुळं आमच्यासारख्या लोकांमुळे यांचे सगळे प्लॅन जे आहेत ते नेस्तनाबूत होतात आणि ते आपण नेस्तनाबूत करण्याचा कायम प्रयत्न करूच.
प्रयत्नच करत राहिलो.
दुसरी गोष्ट तुम्ही आत्ता म्हणाले की ह्याच्यातून पुढे जाण्यासाठी किंवा पुढे तुम्ही काय पाहताय, बरोबर ना?
कुठली गोष्ट तुम्हाला मोटिवेट करते, प्रोत्साहित करते?
मोटिवेट करते, कुठली गोष्ट प्रोत्साहित करते. ॲक्च्युली प्रोत्साहित करण्यासाठी जे आहे मला असं वाटतं की मी साधारण चार ते पाच धार्मिक ग्रंथांचा अभ्यास केलेला आहे माणूस मी. माझ्यापेक्षा जास्त अभ्यास केलेले निश्चितच लोक आहेत, खूप सारे लोक आहेत ज्यांचा खूप प्रचंड अभ्यास आहे.
अगदी
मात्र मी जेवढा काय अभ्यास केला, मला ह्या धार्मिक ग्रंथांमध्ये त्या त्या कालानुरूप जी आहे ती मानवतेचं खूप जे आहे त्यांनी उदात्तीकरण म्हणा किंवा मानवतेचं पुरस्कार केला मानवतेचा त्यांनी. तर हे ज्या धर्मग्रंथ आहेत त्या धर्मग्रंथांचाच आपण आधार घेऊन म्हणा आपण मानवतेचा पुरस्कार आपण करू शकतो नैतिकतेच्या आधारावर, ज्या गोष्टी आत्ताच्या काळामध्ये गरजेच्या आहेत. आणि आजूबाजूला मी सध्याच्या घडीला पाहतोय की परिस्थिती काय आहे लोकांची. लोकांची परिस्थिती आत्ताच्या घडीला जर तुम्ही पाहाल की लोकांची परिस्थिती अशी आहे की लिटरली लोकांना शिक्षण घेणंही कठीण झालेलं आहे, लोकांना शाळेच्या फिया भरणं देखील कठीण झालेलं आहे, रोजगार नाही आहेत लोकांना. या सगळ्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत या सगळ्या प्रॉब्लेममधून आपण जात असताना मला असं वाटतं की ही समस्या जी आहे ही माझ्यासाठी प्रेरणा आहे आणि त्या समस्येतून आपण सोल्युशन काढलं पाहिजे.
अगदी अगदी अतिशय उत्कृष्ट. तुम्ही तुमच्या प्रेरणा आणि या गोष्टी सांगितल्या. शेवटी आपली मुलाखत संपवताना तुम्हाला आमच्या आवाजच्या टीमकडून आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो. शुभेच्छा अशा की तुम्ही जे उपक्रम राबवताय ते उपक्रम अधिक अधिक लोकांपर्यंत पोहोचत, लोकांकडून त्यांना उत्तमोत्तम प्रतिसाद मिळो. तुम्ही ज्या गोष्टी या सगळ्या उपक्रमांमधून अचीव करू पाहताय त्या तुम्हाला अचीव करता येवोत आणि भविष्यातही अशाच पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम जे धार्मिक धार्मिक संकल्पनांना अजून मानवताभिमुख करतायत अशा संकल्पना तुमच्या डोक्यातून येवोत, त्याच्यावर काम हो. आणि अंतिम हेतू जो तुमचा आहे की समाज आपला दोन हिंदू हिंदू आणि मुस्लिम समाज असेल आणि एकूणच भारतीय, हे सगळे एकमेकांसोबत जसे हजारो वर्षांपासून राहत आहेत परस्पर सहजीवन आणि सद्भावाने, तो सद्भाव वाढीस लागो तुमच्या या उपक्रमातून, अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही आवाजशी संवाद साधलात या बाबतीत आणि तुमच्या एकूण ज्या संकल्पना आहेत त्यांच्याविषयी दिलखुलासपणे बोललात, त्यासाठी तुमचे तुमचे मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या विधायक कामाद्वारे समाजासमोर आदर्श निर्माण करणाऱ्या अशा महत्त्वाच्या व्यक्ती आणि त्यांच्या कार्याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवाज द व्हॉइसचं हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.